नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. रस्त्याच्या भूमिपूजनावरून आमदारांसोबत धक्काबुक्की. कल्याण येथील पूर्व भागातील जरीमरी भागात रहिवाशांच्या वर्दळीचा रस्ता सुस्थितीत करण्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ गुरुवारी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी काही मंडळींनी या रस्ते कामाला जोरदार विरोध केला. आमदार गायकवाड यांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला व पुरुषांमध्ये जोरदार झटापटी झाली असून गदारोळ झाल्याची घटना समोर आली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते एका शाळेच्या रस्त्याचे भूमिपूजन करतेवेळी तेथील रहिवासी यांनी मोठा गदारोळ करून तेथे ताणतणावाची परिस्थिती निर्माण केली. भाजप आमदार यांचे म्हणणे आहे की अनेक वर्षापासून हा रस्ता आहे, सरकारी निधीतून या रस्त्याचे काम होणार आहे. तर पालकांचे म्हणणे आहे की ही चर्चची खाजगी जागा आहे, या जागेवर कोणत्याही प्रकारचे काम होऊ शकत नाही असे सांगण्यात आले. Police Warta News साठी दिनेश पाटील, कल्याण पूर्व, ठाणे.